तोय पोशेरीची दहीहंडी आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे थर लावायला लावलेत. आई एकविरा गोविंदा पथक आहे वाड्यातलं. बघूया किती थर लागतात.
सहाव्या थराचा गोविंदा वरती यायला लागलेला आहे.
वाटतं काहीतरी चुकलंय त्यांचं, परत त्या उतरायला लागले. या दहीहंडीचं जे प्रमुख आकर्षण होतं, ज्याची अनेक जण वाट पाहत होते, ती हिंदवी पाटील आता आलेली आहे आणि तिचा डान्स सध्या सुरू आहे.
बैलगाडा शेवटी होणार, अजून बराच कार्यक्रम. दुसरं कुठलं तरी गाणं.
पायी वाड्यावर.
वाजले की 12 12 12.
सन्मानित होत असताना तदनंतर पुढील सन्मानाच्या दिशेने आपण जातोय.
पाच थर झालेले आहेत. पाचवा सहावा गडी येतोय. तेजा आलेला आहे, तेजा आलेला आहे, तेजा आलेला आहे. तेजा आलेला आहे.
विवेक, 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 विवेक. आई गावदेवी गोविंदा पथक वाडा 7 थरांचा मनसुबा समोर ठेवत असताना सध्या तरी 1, 2, 3, 4 तर इथे मात्र सज्ज होत असताना आपण त्यांचे पाहत आहे. पाचव्या थराच्या दिशेने गोविंदा I think Rupesh Lokhande यांचे बंधुराज आहेत आणि ते इथून मात्र सज्ज होत असताना 5 सहावा थर सध्या तरी सर करत असताना आणि सातव्या थरावर बाल गोविंदा. पाहूया 7 थरांची सलामी ओंकार पाटील यांच्या दहीहंडीला देत असताना इथून मात्र आई गावदेवी गोविंदा पथक वाडा.
प्रयत्नामध्ये 8 थर, 8 थराचा इथून मात्र 8 थरांचा इथे मात्र विक्रम करण्याचा मनसुबा सध्या तरी आखलाय. सगळ्यात आधी पहिला सकाळच्या जत्रामध्ये जर का आपण बघितलं तर विरारवरून आलेल्या गोविंदा पथकाने 7 थर लावले होते. त्याच्यानंतर 8 थर लावण्याचा प्रयत्न होता जो अनसक्सेसफुल ठरला. आतापर्यंत हे प्रयत्न अनसक्सेसफुल ठरले आहेत, पण खुपरीकरांनी इथे मात्र प्रयत्न जारी ठेवलाय. 4 थर इथे कंप्लीट होतात. पाचव्या थराच्या प्रयत्नात सध्या तरी खुपरीकर आपल्याला पाहायला मिळतात. पाचवा थर सुद्धा कंप्लीट होतोय. अजूनही 3 थराच्या प्रतीक्षेत इथे मात्र पाहायला मिळतात. विश्व हिंदू परिषद वाडा तालुका अध्यक्ष राकेशजी पाटील, welcome, आपलंही मनपूर्वक हार्दिक स्वागत. 5 थर सध्या तरी इथून मात्र कंप्लीट होत असताना आपण पाहत आहेत. 6, 7, 8 अजूनही 3 थरांपासून दूर राहताना पाहायला मिळतात. बालगोविंदा वर सध्या तरी सरसावत असताना 8 थरांची सलामी देण्याचा सध्या तरी प्रयत्न आहे. सावकाश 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 मित्रांनो. 3 थर सध्या तरी पूर्ण होत आहेत. थर आणि थरार भगव्याचा जय जयकार करत ही स्पर्धा वाटचाल करतीय शेवटच्या काही क्षणापर्यंत. 4 थर तर आता सक्सेसफुली पूर्ण झालेत. पाचवा थर स्टँड बाय आहे. कौशल्य आहे पण त्याच्यासोबत जिद्द असणंही तितकंच गरजेचं असतं. इतका छोटा गोविंदा इतक्या लहान वयात इथे मात्र सध्या तरी सर करत असताना पाहत आहे. 6 आणि 7व्याचा प्रयत्न. ओहो हो, डगमगलाय डगमगलाय डगमगलाय. 7 थरांची सलामी देण्याचा मनसुबा त्यांनी मनामध्ये इथे आखलेला आहे. आमच्यापर्यंत त्या पद्धतीची सूचना सुद्धा इथून मात्र पोहोचवली गेली आहे. 4 थर तर आता मात्र लागले गेले.
5, 6, 7 स्टँड बाय आहेत. पाचवा थर लागलाय. सहावा थर सुद्धा इथे मात्र चिंचगरकरांचा लागलाय. सातव्या थराच्या प्रयत्नात आणि सक्सेसफुली ही सलामी आहे विनायक राऊत साहेबांसाठी. क्या बात आहे चिंचगरकरांकडून सक्सेसफुली 7 थरांची सलामी इथून मात्र आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो सावकाश, आपण इथून मात्र पाहताय 7 थरांची सलामी देण्याचा प्रयत्न. पाचवा थर उभा राहिलाय, सहावा थर सुद्धा इथे मात्र उभा राहतोय आणि सातव्या थराच्या प्रयत्नामध्ये प्रयत्न जारी आहे, प्रयत्न जारी आहेत आणि 7 थरांची सलामी दिली गेली आहे आमच्या विनायक राऊत साहेबांना, केदार दिघे साहेबांना. एकदा जोरदार टाळ्या. थोडस अवकाश, थोडस अवकाश. चांगली जिद्द आहे, जिद्द आणि चिकाटी इथून मात्र आपण पाहत आहे. ज्या पद्धतीने सेफली इथे मात्र गोविंदा वरती गेले त्याच पद्धतीने अतिशय सुरक्षितपणे पुनश्च एकदा हे गोविंदा आई एकविरा गोविंदा पथक वाडा इथून मात्र सध्या तरी खाली येताना आपण इथून मात्र पाहत आहे. 7 थरांची सलामी.